नमस्कार. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा. एक आई जिने कुठलाही वारसा नसताना आपल्या दातृत्वाने, मातृत्वाने आणि कर्तृत्वाने एक नाही तर तब्बल दोन छत्रपती या महाराष्ट्राच्या मातीला दिले. केवळ महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या आणि जगाचे प्रेरणास्रोत असणारी आई. तसंच तुमच्या आमच्या प्रेरणास्रोत असणारी आई म्हणजेच राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ. गौतम बुद्धाने देशाला क्रांतीचा आणि जगाला शांतीचा संदेश दिला. त्यांच्या मागे संयमाचा महामेरू म्हणून उभी राहिलेली महाराणी यशोधरा. हा समाज अज्ञान, अंधकार आणि दारिद्र्याच्या कचाट्यात सापडलेल्या समाजात क्रांतीचा लाट घेऊन येणाऱ्या अहिल्याबाई होळकर. तेराव्या शतकामध्ये एक महिला आपल्या डोईचा पदर कमरेला खोचते आणि विठ्ठल भक्तीला एका महिलेस विरोध करणाऱ्यास ठणकावून सांगते की डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, जरी म्हणे केशवा होऊन तुझी यसवा, चंद्रभागे तिरी मांडियल्या पालमंगटावरी, आता मज मना कोण तरी धमक असेल तर समोर या, असं म्हणणाऱ्या संत श्रेष्ठ जनाबाई. डॉक्टर बाबासाहेबांनी गुलामीची कबर खोदली खरी, पण त्यामागे पोलादी पंख बनून उभी टाकताना आपले चार घोडे मातीत मिसळले. संसाराच्या चटक्यांनी भाजून निघाली, पण या चटक्याची झळ बाबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाला लागू दिली नाही ती माता रमाई. आणि जिच्यामुळे आज तुम्ही सक्षमपणे बसले आहात. मी तुमच्या समोर उभी राहण्यास, बोलण्यास लायक बनलेली आहे. अनेक महिला शिक्षण घेत आहेत, ज्यांच्यामुळे हतीमा बीबी पहिल्या मुस्लिम मुख्याध्यापिका झाल्या, ज्यांच्यामुळे मुक्ता सागवे पहिल्या समाजसेविका झाल्या आणि ज्यांच्यामुळे ताराबाई शिंदे पहिल्या पत्रकारिका झाल्या, अशा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. अशा सर्व महान महिलांना महिला दिनानिमित्त अभिवादन.